मान तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झाल्यामुळे इथला शेतकरी अडचणीत सापडल्याचे पाहायला मिळतंय. यामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मान तालुक्यातील मलवडी, कुळकजाई, श्रीपालवण, आंधळी गावांच्या शेतांची आणि घरांची पाहणी केली. यामध्ये अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. या पाहणीनंतर जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला अधिकच्या सूचना देत नुकसानीचे पंचनामे करण्यास सांगितलं आहे. तसंच मुख्यमंत्र्यांसोबत बोलून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन सुद्धा यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी शेतकऱ्यांना दिले.
दादा थोडं मागे या.
दादा मागे घ्या.
अरे नाही, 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 नाही. रडू नका ताई, रडू नका. असं मी करून देतो घर, मी करून देतो, नका काळजी करू. आणि काय झालं, एवढंच पडलं का आणि काय झालं? असं असं रडू नका.
संगीता थांब आता. हे संगीता, त्यांना बघू दे.
चल मी बघतो सर. मी आज अजून काय झालं सांगा मला. आज काय पडलं नाही ना?
आजोबाने सांभाळतो लहानपणापासून.
होऊन जाईल, होऊन जाईल आता, होऊन जाईल, चला. होऊन जाईल,
नाही बरोबर नाही, तुमच्या डायरेक्ट नाही तिथनं परत पुढे
करून घेऊ.
भाऊ, आज अ, दौरा केला तुम्ही मान तालुक्यातला, जे पावसामुळे नुकसान झालंय ते किती प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी मदत होईल?
नाही, अ, मला वाटतं की गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा पाऊस पडला आणि एवढं अचानक पडलेल्या पावसामुळं अ, प्रचंड मोठं नुकसान एकतर अ, रस्त्याचं झालं आहे, घरांचं झालं आहे, शेतीच्या रस्त्यांचं झालं आहे, त्यासोबत शेतीच्या पिकाचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि अ, गरीब लोकांच्यामध्ये अ, प्रचंड भीतीचं वातावरण त्या निमित्तानं आहे. आपण अनेक ठिकाणी घरं पडलेली घरं बघितली, धाय मोकलून लोकं रडतानाही आपण बघितले असतील. मग अ, आज आपण ज्या शेतामध्ये उभं राहिलो तो टोमॅटोचं शेत आहे. प्रचंड मेहनतीनं अ, या लोकांनी हे पीक आणतात आणि वर्षभराचं आर्थिक नियोजन याच्यावर असतं. पण अतिवृष्टी झाली आणि पाणी अ, अतिरिक्त पाणी झाल्यामुळे त्या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी झाले. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या सोबत सरकार उभं आहे.
आज पाहणी करत असताना प्रातिनिधिक पाहणी आपण करतोय, कारण गावातल्या प्रत्येकच ठिकाणी नुकसान झालेलं आहे, म्हणजे तालुक्यातल्या. त्यामुळे प्रातिनिधिक आपण पाहणी करत असताना जे समोर आलेले चित्र हे खूप गंभीर आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सरकारने निर्णय घेतलेला आहे की या सगळ्याचे पंचनामे आपण करतोय. ज्या घराचं नुकसान झालं आहे त्या घराला नुकसान भरपाई देण्याचं सरकारचं धोरण आहे. शेती पिकाचं नुकसान झालं त्याचंही पंचनामे चालू आहेत, त्याचंही नुकसान भरपाई देण्याचा सरकार देणार आहे. आणि त्यासोबत जे रस्त्याचे झाले नुकसान, पुलांचं झाले, त्या संदर्भात पंचनामा चालू आहे. आणि या सगळ्या ठिकाणी जे स्ट्रक्चर पुन्हा उभी करायला लागतील त्या अनुषंगानं पंचनामे करून त्याला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घेतली जाईल.
हो, कृषी विभागानं खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे किंवा जे नुकसान झालंय ते पाहिलं पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, मात्र असं काही सूचना आपण कृषी विभागाला किंवा इतर यंत्रणेला दिलेल्या आहेत?
नाही, मी स्टँडिंग सूचना आहेत. मुळातच जेव्हा पाऊस पडला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सूचना आहेत की तातडीनं आपण जावा, शेतकऱ्याच्या बांधावर जावा, शेतकऱ्यांचं समजून घ्या, त्या शेतीचं नुकसान झालेलं पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे. शेवटी ह्या नुकसान भरपाई आपण किती देऊ शकतो हा वेगळा विषय झाला, पण शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी प्रशासन उभं आहे, ही भूमिका या निमित्तानं गेली पाहिजे. म्हणून तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना दिलेल्या होत्या आणि पहिल्या दिवसापासून आपण तशी परिस्थिती होती की आपण सगळ्याच अधिकाऱ्यांना, म्हणजे तहसीलदारपासून, प्रांतपासून, कलेक्टर महोदय असतील, सी ओ असतील, सगळ्या यंत्रणा असतील, कृषी विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, या सगळ्यांना सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने पंचनाम्याचं काम वेगानं चालू आहे. ठीक आहे, नुकसान खूप मोठ्या प्रमाणात व्यापक झालेलं आहे, त्यामुळे पंचनाम्यासाठी आवश्यक असणाऱ्या विभागाला सगळ्या ठिकाणी एक दोन दिवसात पोचणं पॉसिबल नाही, ते काही ठिकाणी पोचले नाही अजून, पण त्या ठिकाणी आपण तातडीनं त्यांना पोचायच्या सूचना देतोय. आता हे पाहणी दौरा झाला की आपण एक अधिकाऱ्यांच्या सोबत छोटीशी बैठक पण घेतोय आणि बैठकात वेळ न घालवता मुळात आपल्याला जे मुख्य काम करायचं त्याच्यासाठी आपण अधिकाऱ्यांना वेळ दिला पाहिजे, कर्मचाऱ्यांना वेळ दिला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. म्हणून छोटीशी बैठक आपण घेऊन ज्या ज्या काही त्रुटी निदर्शनास आलेल्या आहेत त्या संदर्भात त्या पूर्ण करण्यास सूचना आपण या निमित्तानं देणार आहे.
भाऊ, अ, जे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने म्हणजे किती प्रमाणात त्यांना ते दिलं जाणार आहे, मदत केली जाणार आहे?
नाही, अनेक आता एन डी आर एफचा नियम जो राहतो, केंद्र सरकार काय मदत करतं, राज्य शासन काय मदत करतं, त्या निकषात राहून मदत करून शेतकऱ्याचं नुकसान किती नुकसान भरून निघेल आणि अन्य काही त्याला मदत करता येते का, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय वास्तविक पाहता निर्णय घेतील. आम्ही मंत्रिमंडळामध्ये याच्यामध्ये पहिल्या दिवशी पाऊस पडला तेव्हा दोन अडीच तासाची चर्चा झाली आणि तेव्हा व्यापक चर्चा होऊन काही निर्णयापर्यंत सरकार येते. पण शेवटी हे सगळे निर्णय घेत असताना नुकसानीचा अंदाज आपल्याला घ्यायला लागेल, परिस्थितीचा अंदाज आपल्याला घ्यायला लागेल, त्या अनुषंगानंच सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मंत्रालयामधनं वॉर रूमचा मधनं त्याचा आढावा घेतला जातो.
आणि त्या अनुषंगानं काम चालू आहे. त्यामुळे एकदा नुकसानीचे आकडे समोर आले, परिस्थिती काय आहे ती समोर आली की त्या अनुषंगानं कशी नुकसान भरपाई द्यायची याच्यावर मंत्रिमंडळामध्ये विचार होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर निर्णय घेतील आणि आवश्यकता असेल तर केंद्र सरकारकडे मदतीची मागणी करतील.
माणमध्येच म- मे महिन्यातच मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. कसं बघता, कारण बऱ्यापैकी तलाव जे आहेत ते ओसंडून वाहताना पाहतायत. अं, आपला राजोशी असेल किंवा इथला अं, आंधळी तलाव असेल.
नाही, मुळातच माण तालुक्यामध्ये पाऊस पडताना एकतर वळवाचा मे महिन्यातला पाऊस पडतो, नाहीतर मग रिटर्न मान्सून ऑगस्टपासून, ऑगस्टच्या शेवटापासून ऑक्टोबरपर्यंत रिटर्न मान्सून पडत असतो. मान्सूनमध्ये माणमध्ये पाऊस होत नाही. पण अशा पद्धतीची परिस्थिती कधी आजपर्यंत निर्माण झाली नव्हती. मे महिन्यामध्ये एवढा मान्सूनही आला, प्रचंड पाऊस झाला. हा वळवाचा पाऊस नाही आहे, हा मान्सूनचा पाऊस असल्यासारखा पाऊस पडला. आणि आपण सगळेजण बघतोय की प्रचंड मोठा पाऊस या ठिकाणी झाला आणि त्यातून हे तलाव तर भरलेलेच आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सुदैवानं उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं पीक तसं कमी होतं, नाहीतर ऐन पिकं असताना जर पाऊस पडला असता तर खूप मोठं नुकसान झालं असतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पिकाची काढणी झालेली होती, त्यामुळे काय पिकाची मशागत, जमिनीची मशागत चालू आहे. त्यामुळे पिकं लावणीचा मे जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर पिकाची पेरणी असते. पण काही जी नगदी पिकं आहेत आता जी शेतकरी करतात, घेत असतात त्या हिशोबानं, त्या पिकाचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालं आहे. त्यामुळं हा पाऊस अनपेक्षित आहे आणि मानच्या इतिहासामध्ये तर अनपेक्षितच आहे. माझी तर इच्छा आहे की मनापासून की असा पाऊस प्रत्येक वर्षी मे महिन्यामध्ये पडावा. ते माहिती नाही आता काय.
येस.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.